नमस्कार, लोकशक्ती न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांनी पावसाळी अधिवेशनाच्या औचित्याच्या मुद्द्यामध्ये अहिल्यानगर येथील श्री क्षेत्र नेवासा तालुक्यातील ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याला शासनाचे सर्व प्रकारे सहाय्य मिळावे अशी मागणी केली आहे. पाहूया याबद्दलचा एक विशेष वृत्तांत.
आजच्या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनाचं लक्ष वेधू इच्छिते. राज्यात दरवर्षी आषाढी एकादशीला राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक वारकरी पायी दिंडीने विठुरायाच्या दर्शनाला पंढरपूरला जात असतात. यामध्येच वारकरी संप्रदायातील ज्या दोन मुख्य पालख्या आहेत ती संत देहू येथून संत तुकाराम महाराजांची पालखी आणि आळंदी येथून संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, आणि या पालख्यांबरोबर इतर राज्यातील अनेक पालख्या, त्यामध्ये संत एकनाथ महाराजांची पालखी, निवृत्ती महाराजांची पालखी, नामदेव महाराजांची पालखी, संत जनाबाईंची पालखी अशा मोठ्या प्रमाणावर जातात. अशीच एक नोंदणीकृत आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र नेवासा येथील ग्रंथराज ज्ञानेश्वर माऊलींची सोहळा यावर्षी सुरू झालेला आहे. देहू आळंदी तीर्थक्षेत्राप्रमाणेच आमच्या नेवासा तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी पैसखांबाला टेकून ज्ञानेश्वरीचं भावार्थ दीपिका या ठिकाणी लिहिलेली आहे आणि म्हणून या पालखी सोहळ्याला अत्यंत महत्त्व. पहिल्यांदाच यावर्षी आमची पालखी सोहळा निघतोय आणि ज्ञानेश्वर महाराजांची कर्मभूमी असलेल्या नेवासा तालुक्याला तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत सन 2024ला 800 कोटीचा आराखडा मंजूर होऊन 400 कोटींच्या कामाची प्रगतीची कामं सुरू त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय सुरू झालेली आहे. आणि याच नेवासा तीर्थक्षेत्रातून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सोहळा 19 जून रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातून निघालेली आहे. जवळपास 17 दिंड्या आणि जवळपास 5 ते 6 हजार वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, महिला यामध्ये सामील झालेली आहेत. आणि या दिंडीचं दरवर्षी शासनाकडे याची नोंदणी होऊन दरवर्षी आता ही पालखी सोहळा सुरू झालेला आहे. परंतु या दिंडीला अद्याप शासनाकडून कुठल्याही प्रकारच्या सुविधा मिळालेल्या नाही आहे. याची खंत आमच्या संत महंतला आहे. नेवासा देवस्थानचे मठाधिपती हरिभक्तपरायण देवीदास महाराज आणि मस्के आणि हरिभक्तपरायण राम महाराज झिंजुरके हे या सोहळ्याचा आदित्य सारथ्य करतात आणि म्हणून त्यांची अपेक्षा या ठिकाणी आहे की पायी दिंडी सोहळ्याला वैद्यकीय सुविधा त्या ठिकाणी अँब्युलन्स अपेक्षित आहे. त्याचबरोबर मुक्कामाच्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून फिरते शौचालय असेल, पोलीस संरक्षण असेल, पिण्याचे पाण्याची व्यवस्था अपेक्षित आहे. आपल्याला शासनाला या ठिकाणी विनंती आहे की या वर्षी जरी यामध्ये कुठे कमतरता असली तरी पुढच्या वर्षी आमच्या अहिल्यानगर येथील श्री क्षेत्र नेवासा तालुक्यातील या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याला शासनाच्या सर्व प्रकारे सहाय्य व्हावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद.